शिवाजी महाराजाच्या या श- छत्रपती शिवाजी चौक बदलापूर येथे आम्ही आता आहोत आणि इथे ट्रॉली सिस्टीम आहे की जो आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेण्यासाठी इथे मी आलो आहे आणि अ, माझ्यासोबत काही सहकारी पण आहेत. बघू शकता तुम्ही पुतळ्यापर्यंत.
छत्रपती शिवरायांच्या जयंतीचं औचित्य साधून आज आम्ही स्वतःला अशा स्वरूपाने शिवरायांचं दर्शन मिळत आहे, हे आमचं मोठं भाग्य आहे.
भाग्य आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय. बघा आता आपले छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य असा पुतळा आणि वरतून दिसणारा हा संपूर्ण शिवाजी चौक, छत्रपती शिवाजी चौक.
काही हार काढू का?
स्वतः जिजाबाई आपल्या वडिलाच्या अंगावर तलवार घेऊन आलेली आहे. मुलगी गेला, दोन दिवस गेला, सूर्यास्तमानाची वेळ, एकोणीस फेब्रुवारी फाल्गुन.
पद्धतीने छत्रपती शिवाजी चौक बदलापूर, कुळगाव बदलापूरमधील येथील सुद्धा आम्ही दर्शन घेतलेलो आहोत. खूप छान वाटत आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं तर नाव जरी घेतलं तरी इतकं मोठा प्रेरणा मिळतो आपल्याला. तर आज तर भाग्य खूप उजाळलं गेलं, खूप छान वाटतं.